चौंडीतल्या बैठकीत त्र्यंबकेश्वर विकास आराखड्याचं सादरीकरण करण्याची शक्यता आहे. मुख्यमंत्री फडणवीसांच्या कडून त्र्यंबकेश्वरच्या स्वतंत्र आराखड्याचे आदेश देण्यात येतील. आजच्या बैठकीत काय निर्णय होतो याकडे सर्वांचंच लक्ष लागलंय. अहिल्यानगर येथील चौंडीमध्ये होणाऱ्या मंत्रिमंडळ बैठकीत त्र्यंबकेश्वर विकास आराखडा सादरीकरण होण्याची शक्यता आहे. आगामी कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर काही दिवसांपूर्वी मुख्यमंत्री फडणवीसांनी त्र्यंबकेश्वरचा स्वतंत्र आराखडा तयार करण्याचे आदेश दिले होते. मागच्या महिन्यात त्र्यंबकेश्वरला तीर्थक्षेत्र अ वर्गाचा दर्जा देखील देण्यात आला होता आणि आता आजच्या बैठकीत नेमका काय निर्णय होतो याकडे सर्वांचंच लक्ष लागलंय. आगामी कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर त्र्यंबकेश्वरमध्ये होत असलेल्या विकास कामाचा आढावा देखील या पार्श्वभूमीवर घेतला जातोय. त्यामुळे आज फडणवीसांकडून आता काय निर्णय होतो हे पाहणं अतिशय महत्त्वाचं ठरणार आहे. त्यामुळे चौंडीमधल्या बैठकीमध्ये त्र्यंबकेश्वर विकास आराखड्याचं सादरीकरण होणार का हे पाहणं अतिशय महत्त्वाचं ठरणार आहे. तर फडणवीसांकडून त्र्यंबकेश्वरच्या स्वतंत्र आराखड्याचे आदेश देखील देण्यात आलेले आहेत. त्यामुळे आज राज्य मंत्रिमंडळाची अहिल्यानगरमध्ये बैठक पार पडणार आहे आणि या पार्श्वभूमीवर त्र्यंबकेश्वर संदर्भात काही निर्णय होतो का हे पाहावं लागेल.